मित्रांनो नमस्कार, मी प्राध्यापक पवनकुमार जाधव, भाषण व नेतृत्वकला प्रशिक्षक, झटपट भाषण करायला शिका, rajkaran स्पेशल या पुस्तकाचा लेखक. आपल्याशी संवाद साधतोय की पुणे या ठिकाणी मी 3 दिवसाची 4, 5 आणि 6 एप्रिल 2025 रोजी निवासी कार्यशाळा घेतोय. आणि ही कार्यशाळा नेमकी कशी असणार, खरंच भाषण शिकता येतं का, भाषणाबद्दलच्या तुमच्या मनामध्ये असणाऱ्या अडचणी, कोणत्याही वयामध्ये आपण भाषण शिकू शकतो का, खूप दिवस झाले असेल भाषणाबद्दल प्रयत्न केला असेल, अनेकांच्या कार्यशाळा केल्या असतील, यूट्यूब व्हॉट्सअप सगळं पाहिलं असेल, तरीही तुम्हाला भाषण बोलता येत नसेल तर या सगळ्या प्रश्नांना फुल स्टॉप देऊन तुम्हाला या महाराष्ट्राचा वक्ता घडवण्यासाठी अतिशय सुटसुटीत सोप्या भाषेमध्ये, तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये, तुम्हाला प्रत्येक विषय येईल अशा भाषेमध्ये ही कार्यशाळा घेतोय. मग ही कार्यशाळा नेमकी कशी असणार आहे हे ऐकण्यासाठी पुढील 4 ते 5 मिनिटाचा व्हिडिओ व्यवस्थितरित्या ऐका आणि मगच निर्णय घ्या भाषण शिकायचं का नाही. मित्रांनो, खरं तर आज आपण राजकारण, व्यवसाय, सामाजिक सगळ्या क्षेत्रामध्ये काम करतोय. आपल्याकडे सगळं आहे, पद आहे, पैसा आहे, प्रतिष्ठा आहे, लाखो रुपये खर्च करून कार्यक्रमाचं आयोजन करतो, बरंच काय करतो. पण एवढं सगळं करूनही एखाद्या व्यासपीठावरती केवळ भाषण नावाचं कौशल्य येत नसल्यामुळे खाली मान घालून बसावं लागतंय. आजही आपल्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, परंतु आपल्याला व्यक्त होता येत नाही. अनेक लोक म्हणतात की तुम्ही शोकसभेला बोला, वाढदिवसानिमित्त 2 शब्द बोला, उद्घाटनाच्या निमित्तानं बोला, आंदोलनाच्या निमित्तानं, शाळेमध्ये गेल्यावर बोलावं लागतं, कधी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन असतं, कधी प्रमुख पाहुणे म्हणून आपण जातो, कधी कधी आभार प्रदर्शनाचा सुद्धा विषय आपल्याला बोलायला कठीण जातो. अशा अनेक लोकांच्या मनामध्ये सुप्त इच्छा आहे की मला बोलता आलं पाहिजे, मला सगळं आहे, मी सगळं करू शकतो, एवढं आलं ना मी जग जिंकेल. आणि मित्रांनो, ही अनमोल संधी मी तुम्हाला देतोय. गेली 10 वर्ष झालं लोकांना भाषण शिकवत असताना कुठल्याही प्रकारचं लिखाण, पाठांतर, वाचन न करायला लावता, कुठल्याही प्रकारचा अभ्यासक्रम, कुठल्याही प्रकारचा होमवर्क नसताना, कुठल्याही वयामध्ये, कुठल्याही शिक्षणाच्या व्यतिरिक्त जाधव पब्लिक स्पीकिंग अकॅडमीच्या माध्यमातून व्यक्तींना प्रशिक्षण दिलं जातं. आता ही माझी कार्यशाळा जरी 3 दिवसाची असली तरी 3 दिवसामध्ये वक्ता घडवणं तेवढं सोपं काम नाही. कारण की तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल की सर 3 दिवसामध्ये कसं शक्य आहे आणि सगळे विषय करून घेणं तेवढं खरंच शक्य नाही. आणि म्हणून 3 दिवसाची जरी कार्यशाळा असली तरी त्याच्या अगोदर ती 10 दिवस ऑनलाईन प्रथमतः ट्रेनिंग दिलं जाईल. म्हणजे जोपर्यंत व्यक्ती बौद्धिकरित्या तयार होत नाही तोपर्यंत तो फिजिकली काम करू शकत नाही. म्हणजे ट्रेलर चांगला असेल तर पिक्चरला येणार आहे. त्यामुळं हे टोटल प्रशिक्षण 13 दिवसाचं आहे, नीट समजून घ्या. त्यातलं 10 दिवस पहिल्यांदा ऑनलाईन असेल, 3 दिवस समोरासमोर असेल. याच्यामध्ये तुमचं राहणं, जेवण, खाणं हे सगळं माझ्याकडे असेल. एका 3 स्टार हॉटेलला ही कार्यशाळा घेतली जाईल. या कार्यशाळेमध्ये तुम्हाला उभं राहण्यापासून आवाजाचे चढ उतार, वाढदिवस, उद्घाटन, आंदोलन, महापुरुषांच्या जयंत्या, उदाहरणं, शेरोशायरी, काव्यपंक्ती, तुम्हाला जो पाहिजे तो विषय, प्रत्येक विषय पहिलीतल्या मुलाला जसं बोटाला धरून बाराखडीपासून शिकवलं जातं तसा प्रत्येक विषय लहान मुलासारखा समजावून सांगून तुमच्याकडून तो जोपर्यंत येत नाही तोपर्यंत प्रॅक्टिकली करून घेतला जाईल. प्रत्येक विषयाची रेकॉर्डिंग करण्याची जबाबदारी तुम्हाला दिली जाईल. महाराष्ट्रातली एकमेव अकॅडमी माझी अशी आहे, तुम्ही कुठेही चौकशी करा, सगळे विषय तुम्हाला सांगतो, त्याची रेकॉर्डिंग करण्याची फुल परमिशन तुम्हाला दिली जाते.
त्याचबरोबर ती तुम्ही जो कुठला विषय सांगाल तो विषय सांगितला जातो, त्याच ठिकाणी सांगितला जातो आणि त्याच व्यक्तीकडून करून घेतला जातो. एवढं सगळं ऐकून आणि विश्वास ठेवून जर तुम्ही माझ्या कार्यशाळेला ॲडमिशन घेतलं, आणि मी पहिल्यांदा ऑनलाईन घेतोय लक्षात ठेवा, आणि त्या ऑनलाईन प्रशिक्षणामध्ये जर तुम्हाला पहिल्याच दिवशी शिकवलेला घटक जर नाही बोलता आला तर जाधव सर सगळ्या व्यक्तींचे पैसे त्याच क्षणाला पेड करणार माघारी आणि कार्यशाळा घेण्याचं बंद करणार. ज्या दिवशी जो घटक शिकवला जाईल त्याच दिवशी त्या व्यक्तीकडून करून घेतला जाईल. तुम्हाला मी अशा पद्धतीचं भाषण तुम्ही शिकणार की तुमच्या गावातली, तुमच्या तालुक्यातली 100,000 व्यक्ती जरी बोलल्या तरी त्याच्यापेक्षा वेगळं बोलण्याचं कौशल्य तुमच्यामध्ये असेल आणि तुमच्या प्रत्येक शब्दाला समोरचा व्यक्ती थांबेल. त्यामुळे ही अनमोल संधी बिलकुल वाया घालवू नका. केवळ 15 व्यक्तींसाठी ही कार्यशाळा आहे. त्यामुळे आजच आत्ताच या कार्यशाळेची माहिती घेऊन आपलं ॲडमिशन फायनल करा. हे ॲडमिशन घेण्यासाठी 9503852932 या क्रमांकावरती मला फोन करा, तुम्हाला अधिक डिटेल पाठवल्या जातील. मित्रांनो, नक्की आयुष्यामध्ये कितीही तुम्ही काम केलं असेल, कितीही मोठा पद, पैसा, प्रतिष्ठा असेल, पण भाषण बोलता येत नसेल तर तुम्ही त्याच ठिकाणी आहात आणि त्या जागेवरून तुम्हाला बाहेर काढून या जगाच्या व्यासपीठावरती आणण्याचं काम जाधव पब्लिक स्पीकिंग अकॅडमीच्या माध्यमातून 100% नाही 10,000% केलं जाईल याची गॅरंटी मी तुम्हाला देतोय. लवकर भेटूया ऑफलाईन कार्यशाळेमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. मनपूर्वक धन्यवाद.